नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
गेल्या 2-2.5 वर्षापासून अंबरनाथ येथील मीरा रॉयल पार्क या सोसायटीमधील काही प्राणीमित्र तेथील प्राण्यांना खाऊ पिऊ घालतात, त्यांचे मेडिकल सुद्धा करतात आणि तिथले सर्व प्राणी श्वान हे स्टरलाइज आहेत, म्हणजेच त्यांचे निर्मितीकरण केलेले आहे आणि ते प्रॉपर वॅक्सिनेटेड आहेत. तरीसुद्धा मीरा रॉयल पार्कमधील लोक या प्राणी मित्रांना त्रास देतात, त्यांच्या अंगावर धावून जातात आणि इथल्या प्राण्यांना मारत असतात. इथे अनेक संस्था येऊन त्यांना प्राणी कायदा समजून गेले तरीसुद्धा हा प्रकार चालूच होता. AWBI Animal Welfare Board of इंडियाने या नोटीस जारी केल्या की ज्या प्राण्यांचा जन्म तिथे झालाय ते सोसायटीच्या आत सुद्धा राहू शकतात आणि सोसायटीच्या बाहेर सुद्धा राहू शकतात, त्यांना कोणीही त्रास देऊ शकत नाही. तरीसुद्धा इथे प्राण्यांना मारण्याचा प्रकार चालू होता. त्यामुळे मीरा रॉयल पार्क या सोसायटीमधील प्राणीमित्र मयूर शेट्टी यांनी विजयनगर पोलीस स्टेशनमध्ये सोसायटी विरुद्ध FIR दाखल केली आहे. अंबरनाथमध्ये मोठमोठ्या सोसायटीमध्ये प्राण्यांची काळजी घेतली जाते, पण काही ठिकाणी अशा पद्धतीने प्राण्यांना त्रास दिला जातो.
माझं नाव मयूर शेट्टी आहे. मी इकडे मीरा पार्क रॉयल सोसायटीमध्ये राहतो. अंबरनाथ हे अंबरनाथमध्ये आहे आणि इथे 2 वर्षापासून मी फीड करतो आहे आणि हे कुत्र्यांना वॅक्सिनेशन आणि मेडिकल सगळे करतो आहे मी. आणि इकडे 2 वर्षापासून इथे कुत्र्यांवरती हॅरेसमेंट चालू आहे, वेगवेगळ्या प्रकारचे हॅरेसमेंट चालू आहे. तरी इकडे वेगवेगळ्या संस्था येऊन त्यांना समजून गेलेले आहेत आपले, त्यांना असं करू नका करून, तरी ते ऐकत नाहीत. आम्ही मग कंटाळून मग शेवटी आम्ही AWBIमध्ये ह्यांची तक्रार केली आणि तक्रार केल्यावर ते AWBIने यांना नोटीस पाठवली की इकडचे कुत्रे जे इकडे राहतात, जे जन्मलेले आहेत ते इकडे राहू पण शकतात आणि त्या बाहेर पण राहू शकतात, यांना हकलला जाऊ नाही शकत. तरी हे लोक ऐकत नाही. मग शेवटी कंटाळून आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये ह्यांची तक्रार देऊन टाकली.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.